गिरीश महाजनचं पालकमंत्रीपद काढून घ्या, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार आक्रमक. नमस्कार मंडळी, आज प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिक येथे पालकमंत्री गिरीश महाजन भाषण करत असताना त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये एकदाही बाबासाहेब आंबेडकरांचा उच्चार केला नाही. त्यामुळे तेथील वनरक्षक माधवी जाधव यांनी त्यांना बाबासाहेब आंबेडकरांची आठवण करून दिली आणि तुम्ही भाषणामध्ये बाबासाहेबांचा का उल्लेख केला नाही असा सवाल केला. यावर ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांनी माधवी जाधव यांना पाठिंबा देत गिरीश महाजन यांचे पालकमंत्रीपद काढून घ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडला असेल तर लक्षात आणून द्यायला वेळ लागणार नाही. नाशिकच्या वनरक्षक माधवी जाधव यांना सल्यूट आणि प्रथमतः भारतीय आणि अंतिमतः भारतीय हे तिने दाखवून दिलं, असे दीपक केदार म्हणाले. पाहूया संपूर्ण बातमी.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधान निर्मात्याचा विसर गिरीश महाजनला पडलाय. गिरीश महाजनची अक्कल ठिकाणावर आणण्याचं काम आज एका पोलीस महिला कर्मचारी भारतीय महिलेने केलंय आणि आम्ही तिला सॅल्यूट करतो. ती खरी भारताची सैनिक आहे. तिला सहन झालं नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि नाशिकचा पालकमंत्री बाबासाहेबांना विसरतो, बाबासाहेबांचं नाव घेतच नाही, ज्यांचं काही योगदान नाही त्या महापुरुषांचं नाव, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव जाणीवपूर्वक टाळलं. लाज वाटली पाहिजे गिरीश महाजन. आणि जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विसर पडला असेल तर लक्षात आणून द्यायला गिरीश महाजन काही वेळ लागणार नाही, लक्षात ठेवा. काही तासात जर माफी मागितली नाही तर राज्यभर ऑल इंडिया पॅन्थर सेना या मुद्द्याला घेऊन रान पेटवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे, असा बिंडोक पालकमंत्री तात्काळ हटवा, पदावरून काढून टाका गिरीश महाजनला. हे बिंडोकपणाचं लक्षण आहे. त्या महिला कर्मचाऱ्यांनी, भारतीय महिलेनी तिथं यांना लक्षात आणून दिलंय. तिचा सन्मान करा, तिचं स्वागत करा. तिलाच पोलीस धरतायत, पण तिने सांगितलं सस्पेंड झालं तरी चालेल, पण बाबासाहेबांचा विसर पडू देणार नाही. ही भारतीय महिला आहे, हा भारत आहे. प्रथमता भारतीय आणि अंतिमता भारतीय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ब्रीद वाक्य आहे. हे लक्षात आणून दिलं आमच्या महिलेनी. आणि गिरीश महाजन सारखे टवाळखोर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जर विसर पडला असेल ना गिरीश महाजन, जळगाव नाशिक मधून तुम्हाला सुद्धा जनतेच्या डोक्यातून काढायला वेळ लागणार नाही. आजपर्यंत आम्ही सिरियस घेतलेलं नाही, पण बाबासाहेबांबद्दल जर ही भावना तुमची असेल तर तुम्हाला सिरियस घ्यायला वेळ लागणार नाही. ज्या महिलेने हा आवाज उठवला कर्मचाऱ्यांनी, तिचा सन्मान करा, स्वागत करा. पण जर तिला सस्पेंड केलं, तिच्यावर जर कोणती कारवाई केली तर याद राखा, त्या ठिकाणी आम्ही कुणालाही सोडणार नाही.
गिरीश महाजनचा राजीनामा घ्या, पालकमंत्रीपद काढून घ्या आणि गिरीश महाजननी जर माफी नाही मागितली तर त्या ठिकाणी आंदोलन केल्याशिवाय सुद्धा आम्ही शांत बसणार नाहीत. मी निषेध करतो अशा पालकमंत्र्याचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात आहे, जाणीवपूर्वक नाव घेतलेलं नाही. ही भाजपाची विचारसरणी, ही RSSची विचारसरणी आहे. हा मनुवाद आहे की बाबासाहेबांना नाकारलं जात आहे प्रजासत्ताक दिना दिवशी. याचा आम्ही निषेध करतो आणि गिरीश महाजननी तात्काळ माफी मागावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत.